जुहीच्या सासूबाईंचा मृत्यू होऊन अजून दहा दिवसही झाले नव्हते, तरच जुहीने तिच्या आईला आणि मैत्रिणींना बोलावून घरी पार्टी सुरू केली होती. त्या रात्री उशिरापर्यंत खाण्यापिण्याचा कार्यक्रम चालू होता. मग सर्व मैत्रिणी निघून गेल्या. तेव्हा जुहीने तिच्या आईला सांगितलं, आई तू हॉलमध्ये झोप. जुहीची आई यशोदाला खूप झोप येत होती, पण ती हॉलमध्ये झोपली नाही. थेट त्या बंद खोलीत गेली जिथे जुहीची सासू राहायची आणि तिच्या मृत्यूनंतर कोणीही त्या खोलीत गेले नव्हते. खोलीत पूर्णपणे अंधार होता. त्या खोलीत झोपल्यावर अचानक यशोदाला वाटले की कोणीतरी तिचा पलंग हलवत आहे. पण तिने मनात विचार केला, कदाचित मला भ्रम झाला असावा. काही वेळाने तिला असं वाटू लागलं की तिचा पलंग हवेत उचलला जात आहे. त्यामुळे ती घाबरून जोरात ओरडली आणि उठून बसली. पण खोलीत तर कोणीच नव्हतं. मग तिचा पलंग कोण उचलत होतं? तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. ती घाबरून जोरजोरात ओरडू लागली. तिचा आवाज ऐकून जुही स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं आई? मी तुला म्हणाले होते ना की तू हॉलमध्ये झोप, तरी तू त्या खोलीत का गेलीस? आणि घाबरण्याची काय गरज आहे? नाही बाळा, मी घाबरत नाही, यशोदाने स्वतःला सांभाळत उत्तर दिले. तेव्हा जुही गंभीर आवाजात म्हणाली, आई, जेव्हापासून सासूबाई मेल्या आहेत तेव्हापासून आम्ही त्या खोलीत जात नाही. रात्री तर दूरच, दिवसा पण तिथे जाणं भीतीदायक वाटतं. आम्ही किती पूजापाठ केली पण काहीच उपयोग झाला नाही. ती बाई मरूनही आम्हाला आरामात जगू देत नाही. यशोदाने मान हलवली आणि म्हणाली, बाळा, खरंच ती पापी होती, त्यामुळे मरणानंतरही ती भटकत आहे. नाहीतर ती आतापर्यंत मुक्त झाली असती. पण तू काळजी करू नकोस. मला एक तांत्रिक माहीत आहे जो अशा भूतांना नियंत्रणात ठेवण्यात निपुण आहे. तुझी सासू भले कितीही पापी असली तरी तो तिला मुक्ती मिळवून देईन. उद्या तू माझ्यासोबत चल. ठीक आहे आई, आपण जाऊया. पण आजचा दिवस तरी तू हॉलमध्येच झोप. पण लगेच जुही चिंताग्रस्त होत म्हणाले, तुलासुद्धा काही झालं तर? यशोदा हसून म्हणाली, अगं ती म्हातारी माझ्यावर काय हमला करणार आहे? ती मला काहीच करू शकत नाही. तुला आठवतं ना, मी तिला दाताने चणे फोडायला लावले होते, तेव्हा तिला असा धडा शिकवला होता की तिला चांगलीच अद्दल घडली होती. जर ती परत आली तर मी तिला चांगली शिक्षा देईन. म्हणजे तू पुन्हा त्याच खोलीत झोपणार आहेस? जुहीने आश्चर्याने विचारलं. नाही गं, आता नाही, मी हॉलमध्येच झोपते, यशोदाने लगेच उत्तर दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी यशोदा आंघोळ करून आली. जेव्हा जुहीने विचारले, आई नाश्त्यासाठी काय बनवू? तू जे सांगशील ते बनवेन. तेव्हाच अचानक खोलीतून भयानक आवाज आला, तुझ्या आईसाठी तरी नाश्ता का बनवतेस? तिला पण तशीच शिळी भाकरी आणि मीठ खायला दे, जसं तू मला दिलं होतंस. बघ, डायनिंग टेबलावर भाकरी आणि मीठ ठेवले आहे. जर तिने खाल्लं नाही तर त्याचा खूप वाईट परिणाम होईल. हा आवाज जुहीच्या सासूबाई गायत्री ताईचा होता.
जुही भीतीने थरथर कापू लागली आणि ती शिळी भाकरी उचलून आपल्या आईच्या तोंडात घालू लागली. यशोदा देखील भीतीने गपचूप ती शिळी भाकरी खात होती. गायत्री ताईच्या आवाजाने दोघी घाबरून एका कोपऱ्यात जाऊन लपल्या. मग जुही थरथर कापत म्हणाली, आई, आता तरी माझ्या बोलण्यावर तुला विश्वास बसला ना? सासूबाई मेल्यानंतर सुद्धा या घरात आहेत. तेव्हा जोरात आवाज आला, अरे तुम्ही दोघी इतक्या लवकर विसरलात का? तुम्ही दोघींनी माझी सुख शांती नष्ट केली होती. आता माझी वेळ आहे. आता माझ्याकडे शंभर पट ताकद आहे. मी देखील तुमची शांती नष्ट करू शकते. शांत बसणार नाही. यशोदा ते दृश्य पाहून अगदी कापलेल्या झाडासारखी खाली पडली आणि तिथेच बेशुद्ध झाली. तेवढ्यात आणखी एक भयानक आवाज गुंजला, काय गं, इतक्या लवकर घाबरलीस? मला त्रास देणारी तूच होतीस ना? जुही भीतीने तिथेच थांबून उभी राहिली. तिच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. काही वेळ शांतता पसरली. मग तिने लगेच आपल्या आईच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले. काही वेळाने यशोदा बऱ्यापैकी शुद्धीत आली, पण तिला काही आठवत नव्हतं. मात्र जुहीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. अचानक तिला आपला भूतकाळ आठवू लागला. तिच्या डोळ्यातून त्या सर्व घटना पुन्हा फिरू लागल्या. कशा प्रकारे तिने आपल्या सासूला त्रास दिला होता, त्यांना सतावलं होतं आणि किती मानसिक वेदना दिल्या होत्या. आणि आता त्या सर्व गोष्टींचा बदला घेण्यासाठी तिची सासू परत आली आहे. जुही त्या आठवणीत हरवली होती. त्यावेळी घरात सगळे आकाशच्या लग्नाची तयारीत व्यस्त होते. सर्वजण गायत्रीताईंना शुभेच्छा देत होते आणि भेटवस्तू देत होते. गायत्रीताई विधवा होत्या. त्यांनी काही वर्षापूर्वी त्यांच्या नवऱ्याला एका भयंकर अपघातात गमावलं होतं. तेव्हापासून त्यांनी आपल्या मुलाला एकटीनेच मोठं केलं होतं. त्याच्या शिक्षणापासून पुढील आयुष्यापर्यंत सर्व काही त्यांनीच पाहिलं. आकाश मोठा होऊन सैन्यात नोकरीला गेला. काही काळानंतर गायत्रीताईकडे आकाशच्या लग्नासाठी एक चांगला प्रस्ताव आला. त्यानंतर आकाश सुट्टीवर आला तेव्हा गायत्रीताईंनी त्याचे लग्न करून दिले. पण लग्नानंतर आकाश पुन्हा ड्युटीला गेला. त्याची नोकरी अशी होती की त्याला घरापासून दूर राहावं लागत होतं. त्यामुळे घरात आता फक्त जुही आणि गायत्रीताई दोघीच राहत होत्या. सुरुवातीला सगळं सुरळीत चाललं, पण हळूहळू जुहीचे वागणे बदलू लागले. तिला रात्री उशिरापर्यंत पार्टी करण्याची आवड लागली. गायत्रीताई काही म्हणाल्या की ती लगेच उलट उत्तर देत असे आणि त्यांना त्रास देत असे. त्यामुळे हळूहळू तिला तिची सासू असह्य वाटू लागली. आता जुही कोणतेही काम तक्रार न करता करत नव्हती. त्यामुळे गायत्रीताईंना तिच्या बोलण्यामुळे आणि वागण्यामुळे खूप वेदना होत होत्या. त्या काही बोलायच्या नाहीत. त्यांना आकाशला काहीही सांगायचं नव्हतं.
कारण तो आधीच बॉर्डरवर देशसेवेत व्यस्त होता. त्यामुळे गायत्रीताईंनी जुहीचे वागणे शांतपणे सहन करणे सुरू ठेवले. पण जुहीने याचा भरपूर गैरफायदा पण जुहीने याचा भरपूर गैरफायदा घेतला. ती अनेकदा आपल्या आईला म्हणजेच यशोदाला घरात बोलवायची आणि दोघी मिळून गायत्रीताईंना मानसिक आणि शारीरिक त्रास द्यायच्या. त्याच्यानंतर स्वतःचा हुकूम चालवायच्या. कोणतंही काम करताना त्यांचा अपमान करायच्या आणि दिवसभर त्यांना त्रास देत राहायच्या. एक दिवस जुही गायत्रीताईंना म्हणाली, आई, आज जेवण बनवू नका, मी बाहेरून जेवण मागवले आहे. पिझ्झा, बर्गर आणि पनीरची क्रिस्पी. मी आणि माझी आई तेच खाऊ. त्यावर गायत्रीताई म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, मी स्वतःसाठी थोडी खिचडी करून घेते. इतकं म्हणत त्या स्वयंपाकघरात खिचडी बनवायला गेल्या. तेव्हा जुही स्वयंपाकघरात येऊन म्हणाली, अहो सासूबाई, हे काय करत आहात? मी स्पष्टपणे तुम्हाला सांगितलं होतं की काहीही बनवायचं नाही. तुम्हाला ऐकायला येत नाही का? गायत्रीताई शांतपणे म्हणाल्या, बाळा, बाहेरून जेवण येतंय ते तुझ्यासाठी आणि तुझ्या आईसाठी, माझ्यासाठी नाही. म्हणून मी फक्त माझ्यासाठी खिचडी बनवत होते. हे ऐकताच जुहीने त्यांना स्वयंपाकघरातून बाहेर काढलं आणि तिरस्काराने म्हणाली, वा रे, आता घराची मालकीण होणार आहेस का? ही कुठली हवेली आहे का? या घरात फक्त माझीच चालते. तुझ्यासाठी काहीही वेगळं तयार होणार नाही. ना तू या घराची मालकीण आहेस, ना तुझ्यासाठी वेगळं चूल आहे. मी असा गॅस वाया घालवणार नाही. तुझा मुलगा तुझ्या या फालतू खर्चासाठी आपला जीव धोक्यात घालून सीमेवर लढत नाही. गायत्रीताई म्हणाल्या, मुली, तू पिझ्झा बर्गर खाशील, पण मला भूक लागली तर मी काय खाऊ? आणि तू काय म्हणतीयस, माझा मुलगा फालतू कमवत नाही. तो या घरासाठी, या कुटुंबासाठी मेहनत करतो. जिवंत राहण्यासाठी जेवण तर खावंच लागेल ना? हे ऐकताच जुही ओरडली, हो, मला माहीत आहे. तुझं पोट भरलं नाही तर तुला झोप येत नाही. फ्रीजमध्ये दोन दिवस जुने ब्रेड आणि भाजी ठेवली आहे, तेच खा. पण काही बनवलंच तर बघ. एवढं बोलून जुही तिथून निघून गेली. बिचाऱ्या गायत्रीताई काही म्हणाल्या नाही. त्यांनी शांतपणे शिळी भाजी आणि कोरडे ब्रेड खाऊन आपली भूक भागवली. बाहेरून मागवलेला पिझ्झा, बर्गर आणि पनीर आल्यानंतर जुही आणि तिची आई यशोदा सोफ्यावर आरामात बसल्या आणि मुद्दाम गायत्रीताईच्या समोरच सर्व घेऊन खाऊ लागल्या. काम संपवून गायत्रीताई आपल्या खोलीत झोपायला गेल्या. काही तासांनी यशोदाने त्यांना आवाज दिला, अरे गायत्री, इतक्या लवकर झोपलीस? घराची मालकीण जागी आहे आणि तू एवढ्या लवकर झोपलीस? पोट जड झालं आहे, जरा हिंग घालून निंबू पाणी तयार करून आण. जुही हसत म्हणाली, अगं आई, थोडं कमी खाल्लं असतंस तर काय हरकत होती? यशोदा म्हणाली, अगं मुली, जेवण वाया जाईल म्हणून खाल्लं. तू काहीही मनापासून खात नाहीस.
मग उरलेलं फेकून देतेस. मला जेवण वाया घालवणं अजिबात आवडत नाही. जुही म्हणाली, अगं आई, जेवण कसं वाया जाईल? सासूबाई तर आपल्या थाळीकडे लाळ गाळत बसल्या होत्या. थोडी दया दाखवून त्यांना देऊन टाकलं असतं. त्यांना तर आपले उष्ट खाण्याची सवय आहे. जुहीच्या अशा बोलण्यावर दोघी मायलेकी जोरात हसू लागल्या. जेव्हा गायत्रीताई हिंग घालून निंबू पाणी घेऊन आल्या, यशोदाने ते पिताच उलट्या करू लागली. तेव्हा जुही गायत्रीताईवर ओरडली, अहो सासूबाई, तुम्ही पाण्यात काय घातलं? गायत्रीताईंनी शांतपणे उत्तर दिले, नाही बाळा, मी फक्त हिंग टाकला होता. जुही रागाने डोळे मोठे करत म्हणाली, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. माझ्या आईला उलट्या झाल्या, तिची साडी खराब झाली, आता हे सगळं तुम्हीच साफ करा. मग जुहीने आपल्या आईची उलटीही गायत्रीताईकडूनच साफ करून घेतली. काळ पुढे सरकत गेला आणि नंतर आकाशने सगळ्यांना आपल्या घरी येण्याची बातमी दिली. यशोदा देखील ही बातमी ऐकून घरात निश्चिंत बसली होती. पण तेव्हा जुईने चिंतेत विचारले, आई, आकाश तर पुढच्याच आठवड्यात येणार आहे. जर ह्या म्हातारीने त्यांना काही सांगितलं तर काय होईल? तो तर मला घरातूनच काढून टाकेल. त्याला तर आपल्या आईच्या डोळ्यातला एकही अश्रू सहन होत नाही. यशोदा लगेच म्हणाली, अगं जुई, जर तिला काही सांगायचं असतं तर तिने आत्तापर्यंत नक्कीच सांगितलं असतं. पण तरीही आपण काही धोका घेऊ शकत नाही. ती माझ्या जावयाला काही सांगण्याआधी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आपल्याला यासाठी योग्य व्यवस्था करायला हवी. जुहीने विचारले, पण आई, आपल्याला काय करायचं आहे? यशोदा म्हणाली, आता काही दिवस तिला खूप चांगल्या प्रकारे वागवायचं आहे. तिची छान काळजी घ्यायची, तिला नवी साडी नेसायला द्यायची आणि तिच्याकडून कोणतेही घरकाम करून घ्यायचं नाही. मग एक दिवस तिच्या जेवणात विष घालायचं आहे. त्यानंतर दोन दिवस आपण माझ्या घरी जाऊ. ती इथेच पडून राहील. त्यानंतर आपण सर्वांना सांगू की तिला हृदयविकाराचा झटका आला होता. मग आपण परत घरी येऊ. यामुळे ती कायमची संपेल आणि कुणालाही आपल्यावर संशयही येणार नाही. जुही चिंतेत पडली, आई, पण जर कोणाला संशय आला किंवा कोणाला काही कळलं तर? यशोदा आत्मविश्वासाने म्हणाली, जुही, मी उद्या बाजारातून असे एक खास औषध आणेन ज्याचा परिणाम खाल्ल्यानंतर पाच तासांनी होऊन माणसाचा मृत्यू होतो आणि तोंडातून फेससुद्धा येत नाही. त्यामुळे कुणालाही संशय येणार नाही. आईच्या बोलण्याने जुही समाधानी झाली. मान हलवत आणि म्हणाली, हो आई, हे अगदी बरोबर आहे. यानंतर जसजसा आकाश येण्याचा दिवस जवळ येऊ लागला तसतसे दोघींचे गायत्रीताईंसोबतचे वागणूक अतिशय गोड आणि प्रेमळ झाले. गायत्रीताईंना समजत होतं की हे सगळं फक्त आकाश येण्याच्या बातमीमुळे होत आहे.
त्यामुळे त्या शांतपणे दोघींचे हे नाटक पाहत होत्या. एकदा जुही गायत्रीताईंना म्हणाली, आई, मी दोन्ही वेळचे जेवण तयार केले आहे, तुम्ही खा. मी माझ्या आईला तिच्या घरी सोडून येते. उद्या आकाश येण्यासाठी परत येईन. त्यानंतर यशोदा आणि जुहीने आपली पूर्ण योजना राबवली आणि गायत्रीताईच्या जेवणात ते विष घातले. मग दोघी निश्चिंत होऊन घरातून निघून गेल्या. आकाश आनंदाने आपल्या आईसाठी अनेक सुंदर आणि महागड्या भेटवस्तू घेऊन आला होता. तसेच आईला आवडणाऱ्या गरमागरम जलेब्या देखील त्याने आणल्या होत्या. घरात पोचताच तो आनंदाने ओरडला, आई, आई, कुठे आहेस? पण त्याला कोणतेही उत्तर मिळाले नाही. तो आश्चर्यचकित झाला, कारण पूर्वी आई नेहमी त्याची आतुरतेने वाट पाहायची आणि दरवाजाच्या बाहेर बसलेली असायची. आकाश वारंवार हाक मारत राहिला, आई, मी एवढ्या दिवसांनी आलो आहे, मला मान्य आहे, पण पुढच्या वेळी लवकर येईन. हे बघ, मी तुझ्यासाठी काय काय आणलं आहे. तो सोफ्यावर बसून बोलत राहिला, पण आईकडून कुठलंही उत्तर येत नव्हतं. जेव्हा त्याला काहीतरी खूपच चुकीचं घडल्याचा संशय आला तेव्हा तो घाबरतच आत गेला. तिथे त्याने पाहिलं की आई जमिनीवर बेहोशीच्या अवस्थेत पडली होती. तिचं शरीर थंड झालं होतं, श्वास थांबला होता. आपल्या आईला अशा अवस्थेत पाहून आकाशच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो जागीच बसला. त्याने आईला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती कोणत्याच प्रकारची हालचाल करत नव्हती. मग आकाश निराश होऊन जोरजोरात रडू लागला. तेव्हाच यशोदा आणि जुही घरात आल्या. आकाशच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांकडे पाहून जुहीने आश्चर्यचकित होण्याचे नाटक केले आणि म्हणाले, काय झालं आकाश? ती म्हणाली, आई तर कालपर्यंत अगदी ठीक होती, मग अचानक हे सगळं कसं झालं? ती दुःखात बुडालेल्या अवस्थेसारखी चेहरा झाकून उभी राहिली आणि म्हणाली, हे देवा, माझी आईंना परत आण, आणि जोरजोरात रडू लागली. शेवटी गायत्री ताईंवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण आपल्या आईच्या आकस्मिक जाण्याने आकाश खोल दुःखात बुडाला होता. आधीच त्याने आपल्या वडिलांचं छत्र हरवलेलं होतं आणि आता आई देखील गेली. पण जुही आणि यशोदा आता मनमोकळेपणाने आनंद साजरा करत होत्या. काही दिवसांनी जुहीची आई तिच्या घरी गेली, पण आकाश अजूनही घरातच होता. जुहीला आनंद झाला की आकाश निघून गेल्यानंतर ती पुन्हा तिच्या आईला यशोदाला घरात बोलवून घेईन आणि दोघी मायलेकी पुन्हा धमाल करू शकतील. अशातच एकदा आकाशला खूप भूक लागली. तो मोठ्याने म्हणाला, जुही, जेवण तयार आहे का? कुकरमध्ये काहीतरी शिजत आहे का? ते काय आहे? जुही स्वयंपाकघरात गेली आणि पाहिलं की कुकरमध्ये छोले शिजत होते, पण तिने काहीही बनवले नव्हते. ती आश्चर्यचकित होऊन स्वतःशीच बोलायला लागली, हे कसं शक्य आहे? मी तर छोले भिजवलेही नव्हते. आकाशने छोले खाल्ले आणि म्हणाला, अरे वा, अगदी आईसारखे बनवले आहेत. हे ऐकून जुहीच्या अंगावर शहारे आले. पण छोले कोणी बनवले?
जुही तिच्या कामात व्यस्त होती, त्यामुळे तिने ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि पुन्हा कामात लागली. एक दिवस तिने फोनवर यशोदाला सांगितले, आई, मी विचार करते की सासूबाईच्या खोलीची साफसफाई करून तिथे तुझ्यासाठी राहण्याची व्यवस्था करते. मग तू आरामात त्या खोलीत राहू शकतेस. आधी तर त्या म्हातारीसोबत राहावे लागायचे. यशोदाने उत्तर दिले, हो बाळा, हो बाळा, आता मी तुझ्या घरी मनमोकळेपणाने आरामात राहू शकेन. जुही लगेच गायत्रीताईच्या खोलीची साफसफाई करण्यासाठी गेली. सर्वप्रथम तिने ठरवले की कपाट साफ करूया, पण जसा तिने कपाट उघडला तसा गायत्रीताईचा एक जुना फोटो खाली पडला आणि त्यावरून रक्त ओघळू लागले. ते पाहून जुही घाबरली. घाबरून तिने त्वरित कपाट बंद केले आणि खोलीतून बाहेर पळायला लागली. पण तेव्हा तिला समोर गायत्रीताई उभ्या दिसल्या. त्या क्षणी जुहीचा श्वास थांबला. तिच्या पायात कंपने सुरू झाले आणि ती जोरात खाली पडली. तिला काही बोलायचं होतं, पण तिच्या तोंडातून आवाजच निघत नव्हता. तेवढ्यात गायत्रीताईचा आवाज आला, काय झालं सुनबाई? तुला वाटलं होतं मला मारून तू कायमची माझ्यापासून सुटका करून घेशील, पण तुझं रडणं पाहून मी जाऊ शकले नाही. तू रोज देवासमोर रडून मला परत मागत होतीस, म्हणून मी परत आली आहे. आता माझं शरीर गेलंय, पण मी तुला कधीच एकटीला सोडणार नाही. मग गायत्रीताई म्हणाल्या, आता मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. तशीच जुही जोरात ओरडली आणि बेशुद्ध झाली. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने समोर आकाशला पाहिलं. ती घाबरून लगेच उठून बसली. तिने लगेच म्हणाली, आकाश, आई गेल्या नाहीत, त्या अजूनही आहेत, म्हणून त्यांचा आत्मा त्या खोलीत आहे. मी त्यांना आत्ताच पाहिलं. आकाश आश्चर्यचकित होऊन म्हणाला, तू हे काय बोलतेस जुही? एकदा गेलेला व्यक्ती कधी परत येत नाही. मी स्वतःला आईच्या अंत्यसंस्कारावेळी उपस्थित होतो. मी स्वतः आईच्या अंत्यसंस्कारावेळी उपस्थित होतो. ती कशी परत येईल? तुला काहीतरी भ्रम झाला असेल. पण जुही ओरडली, नाही आकाश, मला भ्रम झालेला नाही. तू एकदा आईंच्या खोलीत जाऊन त्यांचा फोटो बघ, त्यावर रक्त आहे. आकाश त्या खोलीत गेला आणि फोटो काळजीपूर्वक पाहिला, पण त्याला कुठेही रक्ताचा थेंब दिसला नाही. मग त्याने जुईचा हात पकडून तिला आईच्या खोलीत नेली आणि म्हणाला, पाहिलंस ना, तुला भ्रम झाला आहे, येथे रक्त नाही. पण जुहीचे डोळे भीतीने लालसर झाले होते, कारण तिला आकाशच्या मागे गायत्रीताई स्पष्ट दिसत होत्या. जुही घाबरून ओरडली आणि खोलीतून पळून गेली. तिने कितीही पूजा, तंत्र आणि मंत्र केले तरीही तिला घरात नेहमी गायत्रीताईंची उपस्थिती जाणवत होती. शेवटी आकाशची सुट्टी संपली. कामावर परत जायचा दिवस आला. त्याच्या जाण्याच्या एका दिवस अगोदरच यशोदा जुहीच्या घरी आली आणि रात्री ती गायत्रीताईच्या खोलीत झोपायला गेली. अचानक तिचा पलंग हलू लागला, म्हणून ती घाबरून ओरडली. पुढच्या दिवशी अचानक तिने गायत्रीताईचा घाबरवणारा आवाज ऐकला आणि तिच्या शरीरात थरकाप उडाला. तेव्हा गायत्रीताई तिच्या समोर उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, आकाश निघून गेला आहे. आता तुझं शेवटचं काम पूर्ण करण्यासाठी मी आले आहे.
यशोदा आणि जुही दोघींचे पाय थरथरू लागले. तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, मला एक गोष्ट अजून समजली नाही. त्या दिवशी मी फक्त भाकरी आणि भाजी खाल्ली होती. मग अचानक माझ्या छातीत वेदना सुरू झाल्या आणि माझा श्वास थांबू लागला. माझ्या जेवणात असं काय मिसळलं होतं मला सांगा. भीतीने जुहीने कबूल केलं, आई, माझी काही चूक नव्हती. हे सगळं माझ्या आईने ठरवलं होतं. तिनेच ते विषारी औषध आणलं आणि मला सांगितलं की ते तुमच्या जेवणात घालून तुम्हाला खायला द्यावं, ज्यामुळे तुमचा मृत्यू नैसर्गिक वाटेल आणि कुणालाही शंका येणार नाही. मी मनाई केली पण ती ऐकायला तयार नव्हती. हे ऐकून यशोदाने रागाने हे ऐकून यशोदा रागाने म्हणाली, वा रे मुली, कमाल आहेस. आता जेव्हा गायत्री ताईंचा आत्मा समोर उभा आहे तर सगळी चूक माझ्यावर ढकलून तू मोकळी होतेस. सुरुवातीपासूनच तू सासूला सहन करू शकली नाहीस. जेव्हा जावाई घरात नसायचे तेव्हा तू त्यांच्यावर अत्याचार करायचीस आणि आता स्वतःला वाचवण्यासाठी सगळी जबाबदारी माझ्यावर टाकतेस. अशी मुलगी कुणालाही न मिळो. आता यशोदा आणि जुहीमध्ये जोरदार भांडण सुरू झालं. तेव्हाच अचानक आकाश तेथे आला. त्याला पाहताच जुही गप्प झाली आणि फक्त त्याच्याकडे बघत राहिली. आकाश म्हणाला, अरे दोघी गप्प का झालात? इतकं काही सांगितलं तर हे पण सांगा ना, माझ्या आईवर कशा कशा प्रकारे अत्याचार झाले होते. आणि जुही, तू नेहमी माझ्याकडे तक्रार करायचीस की आई तुझ्याशी वाईट वागत आहे, तुला त्रास देते, पण आता मला सत्य समजलं आहे. तुमचे सर्व बोलणे माझ्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले आहे. हे ऐकून जुही घाबरली. आकाश, तुम्ही परत कसे आलात? तुम्ही तर ड्युटीला गेला होतात ना? तुम्ही चुकीचे समजत आहात. खरं तर आईचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला होता. आम्ही त्यांना मारलं नाही. आम्ही एवढ्या निर्दयी नाही. जुहीच्या या खोट्या गोष्टींवर हसत आकाश म्हणाला, आता सुद्धा खोटं बोलतीयस. असं वाटतंय की आईची भीती आता संपली आहे, पण आई शांतपणे उभी आहे आणि तुला अजूनही कळत नाही आहे. हे ऐकून जुही घाबरून म्हणाली, आकाश, तुम्हालाही तुमची आई दिसते ना? त्यांना सांगा ना की आम्हाला माफ करा. आम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण त्यांच्या आत्म्याच्या क्रोधापासून आम्हाला वाचवा. आकाश हसत म्हणाला, जर आत्मा नावाची काही वस्तू असती तर आत्तापर्यंत तुम्ही दोघी आत्मा बनल्या असत्या. ती खरी माझी आई आहे, ती अजूनही जिवंत आहे. हे ऐकून जुहीचा तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ती म्हणाली, आई जिवंत आहेत? पण हे कसे शक्य आहे? तुम्ही तर स्वतः त्यांच्यावर अंतिम संस्कार केले होते ना? आकाश म्हणाला, हो केले होते, पण हा सगळा माझा नाटकाचा भाग होता. तुला काय वाटलं, फक्त तुम्ही लोक नाटक करू शकता? जेव्हा तुम्ही खोटं बनून नाटक करत होता तेव्हा माझ्या आईलाही तिच्या मृत्यूचं नाटक करावं लागलं.
जुहीने आश्चर्याने विचारलं, म्हणजे आईने त्या दिवशी विष खाल्लं नाही? आकाश म्हणाला, नाही, त्या दिवशी तुम्ही दोघी घाबरल्या होत्या की कदाचित आई काही तक्रार करू नये म्हणून तुम्ही तिला जेवणात विष मिसळण्याचा प्लॅन बनवला होता. पण आईने सगळं ऐकून घेतलं आणि मला फोन करून सांगितलं. मी लगेचच तिथे पोहोचलो. पण मी ठरवलं आता ह्या सगळ्या खेळाचा पर्दाफाश करायचा आणि मी आईला एका सुरक्षित ठिकाणी लपवलं. तुमच्या नाटकाला तसंच चालू दिलं. हे ऐकून जुहीने विचारलं, पण मग तो रक्ताने भिजलेला फोटो, स्वतः वाजणारी कुकरची सिट्टी, अचानक गोष्टी दिसणं आणि मग गायब होणं, हे सगळं काय होतं? आकाश हसत म्हणाला, तो सर्व माझ्या नाटकाचा भाग होता. मी तुम्हा दोघींना लगेच तुरुंगात पाठवू शकत होतो, पण मला तुम्हाला एक धडा शिकवायचा होता, म्हणून मी स्वतः सर्व गुन्हा तुम्हा दोघींच्या तोंडून कबूल करून घेतला. भीतीने यशोदा म्हणाली, आकाश मला माफ कर, मला माझ्या कुटुंबाकडे जाऊ दे. मी खूप मोठी चूक केली आहे, पण आता मी परत कधीही इथे येणार नाही आणि जुहीबरोबर माझा काहीच संबंध राहणार नाही. आकाश रागाने म्हणाला, जेव्हा जहाज बुडतं तेव्हा पहिले उंदीर पळतात. तू सुद्धा तेच करत आहेस. जर तू खरी असतीस तर तू जुहीला योग्य मार्ग दाखवू शकली असतीस, पण उलट तूच तिला साथ दिलीस आणि तुझ्या मुलीच्या सासूला मारण्याचा कट रचलास. त्यानंतर आकाशने टाळ्या वाजवल्या आणि लगेच पोलिसांना बोलवलं. त्या दोघींना अटक करा, यांनी स्वतःच आपला अपराध कबूल केला आहे. तेव्हाच गायत्रीताई पुढे आल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तू माझ्यावर किती अत्याचार केलेस, तरीही मी कधी आकाशकडे तुझी तक्रार केली नाही. का तर मला त्याचं घर वाचवायचं होतं. पण तू माझ्या शांततेचा चुकीचा फायदा घेतलास. मी पण एक स्त्री आहे आणि मला कोणत्याही स्त्रीला जेलमध्ये पाठवायची नाही. पण जर मी आज तुला माफ केलं तर उद्या प्रत्येक सून आपल्या सासूला मारण्याचा विचार करेल. पोलिसांना पाहून जुही आकाशच्या पायावर पडली आणि रडत म्हणाली, आकाश, मला नक्कीच घटस्फोट दे, पण मला जेलमध्ये पाठवू नको. माझ्या आईचं वय लक्षात घे. आकाश रागाने तिला एक जोरदार कानशिळीत मारतो आणि म्हणतो, तू माझ्या आईचं वय लक्षात घेतलंस का, जेव्हा तू तिला मारायचा कट रचला होता? आता नाटक बंद कर आणि कोर्टात जाऊन तुला जे काही सांगायचे आहे ते सांग. शेवटी आकाशने कोर्टात त्यांच्या विरोधात सगळे पुरावे सादर केले आणि त्यांना चार वर्षाची शिक्षा झाली. त्यानंतर गायत्रीताईंनी आकाशचे लग्न आपल्या मैत्रिणीची मुलगी अमृताबरोबर करून दिले. अमृता संपूर्ण घर सांभाळू लागली आणि मनापासून गायत्रीताईंची सेवा करू लागली. आता आपली आई सुखात आहे हे जेव्हा आकाशच्या लक्षात आलं तेव्हा तो सुद्धा निश्चिंत झाला. पुढे आकाश आणि अमृताला दोन मुली झाल्या. आता गायत्रीताई आपल्या नातीसोबत आपला वेळ आनंदात घालवत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आकाशने बरोबर केलं की नाही? याविषयी तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर भेटूया पुढच्या कथेत.